इकडे बघ आधी फोटो बघ.
मला मारती अगं तू. हाय, आम्ही निघालोय दुर्गा देवीला.
तुला तर काकूला दाखवणार आहे मी.
आली का?
कशी बघा कशी व्हिडिओ कर.
ए थांबा. अं, जुना अकलूज रोड म्हणजे पंढरपूरच्या पा- जुना अकलूज रोड आहे ना, त्या जुन्या अकलूज रोडला थोडं अं, चढावरती दुर्गादेवीचं मंदिर आहे.
हा, डोळ्यात डोळ्यात.
त्या हां आले का? त्या मंदिराला आम्ही सगळेजण मिळून चालत चाललोय. त्या समोरचे आहेत त्या आमच्या गोकुळाच्या सासूबाई, ह्या आमच्या सासूबाई, ही ही आमची मैत्रीण गोकुळा.
प्रिय सखी.
हा बघ बघ.
आधी बाकीचे सगळे.
आणि ही प्रियंका.
फुलं यायला लागले हाताला ताई.
सरळ ताई, हो मठातल्या ताई, ह्या नम्रता ताई. पंढरपूर ते जुना अकलूज रोड हा, तिथं चढावरती हे छोटंसं छान दुर्गामातेचं मंदिर आहे. आजूबाजूला सगळी हिरवळ यासाठी, कारण पूर्ण हा भाग शेतीचा आहे आसपासचा. हा रोड वाखरीलाही जातो.
मला पण घालायचं होतं. होता आणले की.
तोपर्यंत एकीनं बसा नाही इकडं.
हाय बाहेर जा, गाठ भेट घे. नको बाई, अगं घे घे.
ठेवत्या लावत नाही. उदबत्ती बाहेर न्या.
हा बाहेर.
बायकांच्या साड्यांना तिथं. आणि त्या ह्याच्यावर सुद्धा बायकांचे पदर एकच तरी दोन होते दिवे.
एकच मिनिट ठेवते आणि बाहेर नेते.
आठवण येणार. ते हळदी कुंकून फुलं उदबत्तीनं तर अलीकडनं घट सुद्धा उगवलं नाही.
हम्म.
नाही. हा, पलट्यात ओतायचंय, इथंच ओतून ठेवशील सगळं. उदबत्ती बाहेर न्या.
दर्शन घ्यायचंय ना तुम्हाला आणखी?
बाहेर घेऊन जावा जाताना.
नंतर आम्ही सगळ्या मिळून तिथे ज्या परड्या घेऊन बसल्या त्या आराधी त्यांच्या सगळ्यांच्या परड्या भरल्या पिठामिठाने.
तुम्ही धरा, प्रियंकाला धरायला लावा, तिने काय परडी भरली काय?
ए राणे, सगळ्यांनाच घे, बस तिथे कुठं. चालू आहे. हा, चालू आहे. येते इथं बस.
वाटी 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 घेऊन खातात दिवाळीला हो.
किंवा बडबड चालत चालत पण बडबड काय संपत नाही.
आणि दिवाळीच्या आधी त्यांना त्यांची तारका बुक असते त्या. मग छान दर्शन झालं.
ह्यांचा ह्यांचा पण हे करायचा आहे का? ह्यांचा पण काढायचा का?
आता सगळे परत निघाले. आई राजा उदे उदे, आनंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
अगं बाई, हा, उदे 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 उदे, बोल भवानी माता की जय.
आज अष्टमी निमित्त हा आमचा दुर्गादेवीचा कार्यक्रम संपला.